Dhananjay Munde यांनी राजीनामा द्यावा असं मला वाटत नाही. आका काका जे कोणी असतील जर दोषी आढळले तर कारवाई करण्यात यावी, मात्र चौकशी आधीच त्यांनी राजीनामा का द्यावा असा सवाल आता भुजबळांनी उपस्थित केला. देशमुख हत्येचं प्रकरण गंभीर आहे, त्याची कसून चौकशी व्हायलाच पाहिजे आणि चौकशीनंतर जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर मुख्यमंत्री कारवाई करतील असं वक्तव्य भुजबळांनी केलं. मात्र कुणावर सुद्धा अन्याय होऊ नये असं म्हणत मुंडेंची बाजू जणू भुजबळांनीच मांडली.
धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या, धनंजय मुंडेचा राजीनामा त्यांनी दिलाच पाहिजे. मला याच्यावर सांगायचं आहे की फडणवीसांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी पूर्ण चौकशी करणार आणि चौकशी केल्यानंतर त्याच्यामध्ये जर कोणी काही दोषी जर सापडले आणि जे जे कोणी दोषी सापडतील, लहान मोठे, ते आका काय काका काय कोण जे काय असतील ते, त्या सगळ्यांवर कारवाई करू. परंतु त्या अगोदरच आपण मुंडेंचा राजीनामा का मागतो आहोत? चौकशीत काय बाहेर आलंय का तसं? आता एखाद्या कार्यकर्त्याने बाहेर जर काय केलं नवीनच काय, तर याचा अर्थ मी त्याला सांगितलं असं नाही होत ना की तू असं कर म्हणून. काय करणार बरं, कार्यकर्ते काय त्याच्या डोक्यात काय चाललं हे आम्हाला काय कळत असतं का? आता सुद्धा काय येतात लोक, कुठे गेलो साहेब फोटो फोटो सेल्फी सेल्फी काढा सेल्फी. आता तो सेल्फी काढणारा तो कोण आहे काय आहे तो काय आपल्याला माहीत असतो. किंवा हे कार्यकर्ते आपलं काम करतायत, आपलं काम करतात तर आपण त्यांना मान सन्मान देतो, पण बाहेर काय धंदे करतो ते आपल्याला काय माहिती असतं.